नमस्कार. आज आपण बोलणार आहोत शनीच्या साडेसातीबद्दल. अ, हे नाव ऐकलं की अनेकांना जरा भीती वाटते. म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यातही हे जाणवलं. पण नक्की काय आहे ही संकल्पना? आज आपल्यासमोर जे काही संदर्भ आहेत अम, त्या आधारे हेच समजून घेऊया.
खरं आहे, बरेच जण घाबरतात, पण या पारंपरिक माहितीमधनं आणि विश्लेषणांमधून साडेसातीकडे एका वेगळ्या दृष्टीनं बघायला मिळतं. म्हणजे शनीला इथे फक्त शिक्षा देणारा किंवा त्रास देणारा ग्रह नाही मानलंय, तर शिस्त आणि न्यायाची देवता मानलंय.
अच्छा, शिस्त आणि न्याय.
हो, त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की हा काळ भीतीने नाही तर शिस्त आणि सकारात्मक बदलांनी स्वीकारायचा असतो, असं या स्रोतांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, ओके. तर मग हे जरा सविस्तर पाहूया. स्रोतांनुसार साडेसाती म्हणजे नेमकं काय?
साडेसाती म्हणजे बेसिकली जेव्हा शनिग्रह आपल्या जन्मराशीच्या म्हणजे चंद्रराशीच्या आधीची रास, मग स्वतःची रास आणि त्यानंतरची रास.
म्हणजे तीन राशी.
बरोबर. या तीन राशींमधून जेव्हा तो प्रवास करतो तो साधारण साडेसात वर्षांचा काळ असतो. आणि असं म्हणतात की हा काळ प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचे बदल घडवून आणतो.
हम्म, बदल घडवणारा काळ. पण अनेकदा हे बदल नकारात्मकच असतात असं ऐकतो आपण.
हो, हा एक मोठा गैरसमज आहे असं वाटतं या माहितीच्या आधारावर. म्हणजे याकडे फक्त निगेटिव्ह दृष्टीने पाहू नका असं सांगितलंय. उलट काय म्हणतात त्याला, हा काळ संयम आणि आपली श्रद्धा किती आहे याची कसोटी पाहतो.
संयम आणि श्रद्धा.
हो, शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि न्याय. तर आपण जी कर्म करतो त्यातली शुद्धता म्हणजे आपले इंटेन्शन्स, ते या काळात जास्त महत्त्वाचे ठरतात असं हे विश्लेषण सांगतं.
आणि इथेच मग प्रश्न येतो की जर हे इतकं महत्वाचं आहे तर या काळात काय काळजी घ्यायला हवी असं स- हे स्रोत सांगतात, काही स्पेसिफिक गोष्टी.
हो, नक्कीच. काही साध्या गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की आपलं वर्तन आणि कर्म शुद्ध ठेवणं, म्हणजे मनात वाईट विचार न आणणं वगैरे.
ओके.
अ, शनिवारी शनिदेवाची पूजा करण्याबद्दल उल्लेख आहे, म्हणजे काळे तीळ, तेल अर्पण करणं वगैरे.
हम्म.
आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे वडीलधाऱ्यांचा आदर करणं, त्यांचे आशीर्वाद घेणं.
अच्छा.
आणि अधीर न होणं, सगळ्यात महत्त्वाचं. संयम बाळगणं, परिस्थिती कोणतीही असो.
आणि दानधर्माबद्दल पण काहीतरी होतं ना?
हो, बरोबर. दानधर्म करणं, विशेषतः गरजू लोकांना मदत करणं, हे पण महत्त्वाचं मानलं गेलं आहे.
पण या सगळ्या कृतींमागे काही खास कारण आहे का? म्हणजे फक्त रूढी म्हणून करायची आहे की काही लॉजिक आहे यामागे?
नक्कीच. या कृतीमागे कारण महत्त्वाचं आहे असं स्त्रोत सांगतात. केवळ रूढी नाही, या काळात शिस्त, जबाबदारी आणि चांगली कर्म याला महत्त्व आहे. दानधर्मातून आपण समाजाप्रती आपलं कर्तव्य करतो, बरोबर?
हो.
वडीलधाऱ्यांच्या आदरातून परंपरेचा आणि अनुभवाचा सन्मान होतो.
उपासनेतून विनम्रता वाढते. तर या गोष्टी शनीच्या न्यायाच्या तत्वाशी जोडलेल्या आहेत.
म्हणजे हे सगळं इंटरकनेक्टेड आहे.
अगदी. म्हणूनच या स्रोतांमध्ये म्हटलंय की हा काळ खरं तर आत्मविकासाचा काळ असतो. आव्हानं येतात, मान्य, पण त्यातून व्यक्ती अधिक प्रगल्भ होते, जबाबदार बनते. योग्य वागल्यास त्याचा फायदाच होतो, नुकसान नाही.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ असा काढायचा का की साडेसाती व्यक्तीला घडवते, मोडत नाही?
बरोबर. हाच मुख्य संदेश दिसतोय की श्रद्धा, संयम आणि चांगली कर्म ठेवली तर शनीची कृपा होते. भीती नाही तर हे गुण महत्वाचे आहेत.
हम्म म्हणजे भीतीऐवजी श्रद्धा आणि संयम.
अगदी तसंच. थोडक्यात सांगायचं तर या स्रोतानुसार शनी साडेसाती हा एक प्रकारे कर्माचा हिशोब आणि आत्मविकासाचा काळ आहे, जो शिस्त आणि सत्कर्माने पार पाडायचा असतो.
एक प्रकारे आपल्या कॅरेक्टरची टेस्टच म्हणायची.
हो, म्हणू शकतो. चारित्र्याची आणि धैर्याची परीक्षा घेणारा काळ.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, जर साडेसाती हा असा ज्योतिषीय दृष्ट्या शिस्त आणि जबाबदारी शिकवणारा काळ असेल, तर आपल्या आयुष्यात येणारी इतर आव्हानं जी ज्योतिषीय नसतील कदाचित, म्हणजे समजा करिअरमधली अडचण किंवा नात्यांमधले प्रॉब्लेम्स, ती आव्हानं सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक वाढीसाठी एक संधी असू शकतात का?
हं. हं. हं.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच, खूप चांगला मुद्दा आहे. त्यावर विचार करायला हवा.